दिले कारण काय?
नाही, एक तर पंकजाचा आमचा काय संबंध आहे, ती वेगळ्या पक्षाची आहे, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत. आणि आम्ही ज्या ओबीसीसाठी जीवाचं रान करतो, रात्रंदिवस आमच्या अंगावर जेवढे केस असतील एवढ्या शिव्या आम्हाला मराठा समाजाने घातलेल्या आहेत. त्यावेळेस पंकजाताई कुठं होत्या? त्यावेळेस नव्हत्या. आणि म्हणून आमचा कॅन्डिडेट आम्हाला आम्हाला कुणाला कुणाला पाडायचं कुणाला आणायचं याचा काही देणं घेणं नाहीये. आम्हाला आमचा उमेदवार जिंकून आणायचा आहे आणि आम्हाला लोकसभेत पाठवायचा आहे, म्हणून आम्ही त्यांना उमेदवार दिला.
पंकजा मुंडे ओबीसी आहेत का नेमक्या, त्याबद्दल काय तुमचं
तुम्ही त्यांना विचारा. ओबीसीच्या आंदोलनामध्ये आल्या नाहीत असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून ते ओबीसी आहेत किंवा नाही त्यांना विचारून घ्या.
मराठा आरक्षण
जर ओबीसीच्या असत्या तर त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आल्या असत्या. एवढ्या गोर गरीब अठरा पगड जातीचं वंजारा असेल, धनगर असेल, माळी असेल, कोळी असेल, हे बारा बोलतेदार असतील, लोहार, कुंभार, सुतार हे सगळे असतील, यांच्या तोंडातला घास हा मराठा समाज काढू लागला म्हणून आम्ही आरडू लागलो. त्यावेळेस पंकजाताई का आल्या नाहीत?
मराठा आरक्षण
आज त्यांना विचारा ना, मला काय माहिती त्यांची भूमिका.
नाही, पण तुम्हाला दिसली कशी?
नाही नाही दिसली म्हणजे आमच्या या आंदोलनामध्ये आल्या नाहीत, आल्या नाहीत म्हणून याचा अर्थ त्यांना काही ओबीसी विषयी काही देणं घेणं नाहीये. आणि त्यांचं त्यांचं म्हणणं काय आलं की मी दोन समाजामध्ये भांडणं लावायला येत नाही.
एल्गार सभा झाल्या.
मग त्यावेळेस आमच्या नेत्यांनी आम्ही विचारलं की आम्ही कुणाबरोबर भांडणं करायला लागलो, म्हणजे आमच्या आरक्षणाचा आम्ही बचाव करायला लागलो का आम्ही भांडणं करायला लागलो, हे आम्ही त्यांना सुद्धा बोललेले आहेत, सगळं झालेलं आहे.
भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही ही पार्टी स्थापन केलेली, बीडमध्ये देखील उमेदवार आहे.
अहो, महाराष्ट्रात जिथं आम्ही आमचे उमेदवार उभे आहेत तिथं भुजबळ साहेबांचा आशीर्वाद आम्हाला आहे, कारण भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही पार्टी स्थापन केलेली आहे.
मराठा आरक्षण प्रश्नावर
काय म्हणलं तुम्ही? त्यांना प्रश्न विचारा, आमचा काही प्रश्न नाही. आमच्या समोर जे कोणी येईल त्यांच्याबरोबर विरोधात लढायचं आहे आम्हाला, त्यामुळे तुम्ही आपण त्यांनाच विचारलेला बरं आहे.
नेमका लोकसभा निवडणुकीमध्ये आपली पार्टी कुठल्या मुद्द्यांना घेऊन पुढे उतरलेले, यामध्ये ओबीसीचं हित असेल आणि ओबीसी
ओबीसीचा प्रश्न, ओबीसीचा प्रश्न, त्यांच्या मुला बाळांचा शिक्षणाचा सगळा प्रश्न, उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती याचा प्रश्न आणि जात निहाय जनगणना ही झाली पाहिजे याच्याबद्दल शेतकऱ्याच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहे, शेतमजुराच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहे, विद्यार्थ्याच्या प्रश्नावर आम्ही लढणार आहे. आज या ठिकाणी एवढा आता गारपीट झाली, मागे बी गारपीट झाली, त्याच्यावर कुठं काही आम्हाला अनुदान मिळालं नाही आमच्या शेतकऱ्याला.
रेल्वेचा प्रश्न आहे आज, आज ज्वलंत प्रश्न आहे रेल्वेचा.
दहा वर्षापासून रेल्वे येते.
पंचवीस तीस वर्षापासून रेल्वेचा प्रश्न आहे. दरवर्षी आम्ही करू, दरवर्षी आम्ही करू, म्हणजे प्रत्येक पाच वर्षाला पाच वर्षाला, मग काय आणखी का पन्नास वर्षांना करायचे का?
तुम्ही आताच मला चाळीस तुम्ही आताच मला चाळीस वर्ष झालं मी राजकारणात आहे.
म्हणून त्या हो
आतापर्यंत तुम्हाला किती वेळेस यश आलंय आणि आता उद्या होणाऱ्या लोकसभेला यश येईल का?
आ
उद्या होणाऱ्या लोकसभेला तुम्हाला यश येईल का? आणि गेल्या चाळीस वर्षात तुम्हाला किती वेळेस यश आलं?
जनता ठरवील, मतदार ठरवितील.
या अगोदर किती वेळेस यश आलं तुम्हाला?
आम्ही आ
या अगोदर किती वेळेस यश आलंय राजकारणात चाळीस वर्षाच्या काळात?
काय झालं?
यश यश हा,
यश अनेक वेळा झालंय, तुम्हाला वाटत नाही का? अहो, अंबाजोगाई पंचायत समितीचा सभापती होतो मी, अंबाजोगाई पंचायत समितीचा सभापती होतो आणि त्यावेळेस आ
त्यावेळेस कसं राहणार आहात? त्यावेळेस कसं राहणार लोकसभेला?
लोकसभेला.